नमस्कार मंडळी, नेहमीचे तेच तेच नाश्त्याचे पदार्थ खाऊनच काय तर बऱ्याच वेळेला बनवायला सुद्धा कंटाळा येतो, म्हणून आज आपण नेहमीपेक्षा अगदी वेगळा स्पॉन्जी आणि खमंग नाश्ता बनवतोय. तर इथे 1 कप पाणी घ्यायचं आहे एका भांड्यामध्ये. सर्व साहित्य मोजण्यासाठी घरातली एखादी वाटी किंवा कप सेट करून घ्यायचा. या 1 कप पाण्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे, पाव चमचा तेल घालायचं, मोठ्या आचेवर पाण्याला उकळी येऊ द्यायची. पाण्याला इथे उकळी आली आहे, गॅस अगदी कमी करायचा. ज्या कपने आपण पाणी मोजलं त्या कपने 1 कप तांदळाचं पीठ घेतलंय. या उकळत्या पाण्यामध्ये हे 1 कप तांदळाचं पीठ घालायचं. गॅस कमीच ठेवायचा, मोठा करायचा नाही. त्यानंतर चमच्याने, स्पॅच्युलाने किंवा मग लाटण्याच्या मागच्या बाजूने हे व्यवस्थित एकजीव करून घ्यायचंय. पापडं करताना कशी आपण खिशी घेतो अगदी त्याच पद्धतीने, म्हणजे आपल्याला ह्या तांदळाच्या पिठाची उकड तयार करून घ्यायची आहे. 1 कप पाण्यासाठी 1 कप पीठ हे अगदी अचूक प्रमाण आहे. फक्त कपमध्ये पीठ भरताना खूप दाबून भरायचं नाही, हलक्या हाताने दाबून भरायचं. इथे आपण छान व्यवस्थित एकजीव करून घेतलंय. आता झाकण ठेवून मंद आचेवरती 2 ते 3 मिनिटं वाफ काढूया आणि गॅस त्यानंतर बंद करायचा. तर कमी आचेवरती 2-3 मिनिटं वाफ काढली, गॅस बंद करून 2 मिनिटं हे पीठ असंच झाकून ठेवलं. मस्त अशी मऊ लुसलुशीत तांदळाची उकड आपली तयार झालेली आहे. हिला एका ताटात काढूया. उकड आपली तयार झाली आहे, खूप गरम आहे, मिनिटभर वाफ जाऊ द्यायची. त्यानंतर हाताला गार पाणी लावून ही उकड छान आपल्याला मऊ लुसलुशीत गोळा होईपर्यंत मळून घ्यायची आहे. गरम गरम असतानाच मळायची, गार झाल्यानंतर व्यवस्थित मळता येत नाही. मध्ये मध्ये हाताला गार पाणी लावत राहायचं म्हणजे चटका लागत नाही. तर 2 ते 3 मिनिटं लागतात गव्हाच्या पिठासारखा छान मऊसूद गोळा होईपर्यंत मळून घ्यायची आहे. तर हा नाश्ता नेहमीपेक्षा अगदी वेगळा आहे, मस्त स्पॉन्जी होतो. जितकी छान आपण ही उकड मळून घेतो तर नाश्ता मस्त स्पॉन्जी होतो. असा विहानला सुट्टी आहे तर असा मध्ये मध्ये येत असतो, त्याला फार आवडतं व्हिडिओमध्ये यायला. तर 2-3 मिनटं ही उकड मी मळून घेतली आणि छान गोळा झालेला आहे. आता एका स्टीमरमध्ये मी पाणी गरम करायला ठेवलं आहे. स्टीमर नसेल तर कढईमध्ये थोडंसं पाणी ठेवून त्यामध्ये स्टँड ठेवू शकतात. हाताला अगदी थोडंसं तेल लावायचं आहे आणि याच्या छोट्या छोट्याशा गोळ्या करून घ्यायच्या आहे. जास्त तेल लावायचं नाही, नाहीतर गोळ्यांना हातावर अशा घसरतात, व्यवस्थित तयार होत नाही. तर एक 3 ते 4 मिनिटामध्ये ह्या गोळ्या बनवून तयार होतात. वीकेंडला वगैरे मस्त स्पेशल वेगळा नाश्ता करायचा असल्यास बेस्ट ऑप्शन आहे. सगळ्या गोळ्या मी याच पद्धतीने तयार करून घेतलेल्या आहे. आता इथे एका स्टीमरच्या प्लेटला मी तेल लावून घेतलंय, त्यामध्ये ह्या गोळ्या काढून घ्यायच्या. स्टीमरची प्लेट नसेल, घरातली कुठलीही साधी प्लेट घेतली तरीही चालेल आणि या जास्त असेल एकावर एक टाकल्या गेल्या ना तरीही चालतात, अजिबात चिकटत वगैरे नाही. स्टीमरमध्ये पाणी गरम झालंय, ही प्लेट यामध्ये ठेवून मंद ते मध्यम आचेवर 8 ते 10 मिनिटं यांना वाफवून घेऊया.
आपला नाश्ता वाफवतोय तोपर्यंत यासोबत खाण्यासाठी एक चटपटीत चटणी करूया. तर थोडंसं तेल घेतलंय, त्यावर पाववाटी शेंगदाणे घालायचे आणि थोडेसे साल तडकेपर्यंत परतून घ्यायचे आहे. ही चटणी या नाश्त्यासोबत खूप छान लागते. शेंगदाण्यांची साल तडकू लागली की अर्धा इंच साल काढून आलं घालायचं, सोबतच 7-8 कढीपत्त्याची पानं घालून थोडंसं परतून घ्यायचं. त्यानंतर इथे एक मध्यम आकाराचा टोमॅटो मी जाडसर चिरून घेतलाय, हा टोमॅटो घालायचा. चटणी किती करायची आहे त्यानुसार तुम्ही साहित्याचं प्रमाण वाढवू शकतात. पाववाटी शेंगदाण्यासाठी एक टोमॅटो अगदी योग्य प्रमाण आहे. चवीनुसार मीठ घालायचं आणि टोमॅटो थोडा मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. इथे पाहू शकता टोमॅटो छान मऊ झालाय. गॅस बंद करायचा. त्यानंतर आवडीनुसार लाल तिखट घालून एकजीव करून हे चटणीचं साहित्य थोडंसं गार करायचं. लाल तिखट गॅस बंद केल्यानंतरच घालायचं, म्हणजे करपत नाही, व्यवस्थित एकजीव होतो आणि चटणीमध्ये लाल तिखटचा करपट वास येत नाही. चटणीचं साहित्य गार झालं, मिक्सरच्या भांड्यात काढायचं. चटणी किती दाटसर पातळ हवी आहे त्यानुसार पाणी घालायचं. थोडीशी साखर घालायची. लिंबाचा रस आवडत असल्यास घालू शकतात, पण टोमॅटो थोडा आंबटसरच असतो म्हणून मी नाही घातला. मस्त चटणी इथे वाटून झाली आहे चटपटीत आणि एक 8 ते 10 मिनिटांमध्ये मंद ते मध्यम आचेवर मस्त ह्या स्पॉन्जी गोळी इडली आपल्या स्टीम झालाय. प्लेट बाहेर काढून घेऊया. आता इडलीला आपल्याला खमंग फोडणी द्यायची आहे, त्यासाठी तेल घेतलं आहे. तर इथे इडली पाहू शकतात, यांना गोळी इडली म्हणतात, मस्त स्पॉन्जी होतात. तेल गरम झाल्यानंतर पाव चमचा मोहरी, थोडेसे जिरे, जिरे मोहरीची छान अशी खमंग फोडणी झाली की 7-8 कढीपत्त्याची पानं अशी तोडून यामध्ये घालायची आणि ह्या खमंग फोडणीमध्ये आपल्या मस्त स्पॉन्जी मऊ लुसलुशीत या गोळी इडली घालायच्या आणि यांना फोडणीमध्ये मंद आचेवरती एक 2-3 मिनटं आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर ह्या फोडणीमध्ये ह्या गोळी इडली अशा परतून घेतल्या की चव अप्रतिम लागते आणि आपण जी सोबत शेंगदाण्याची चटणी केली आहे ना ती यासोबत खूप भन्नाट लागते. मी चटणीवर फोडणी घातली नाही कारण या इडलींना एक खमंग चव असते, ते बॅलन्स होऊन जातं. हवं तर तुम्ही चटणीमध्ये सुद्धा फोडणी घालू शकतात. तर मस्त असा चटपटीत झटपट तयार होणारा नाश्ता इथे आपला तयार होतोय. मुलांना हा खायला फार आवडतो, काहीतरी वेगळा आहे, मुलं फार आवडीने खातात, विहानला तर खूप आवडतो. 2 मिनटं मंद आचेवरती मस्त परतून घेतल्या, वरतून हलकासा गोल्डन क्रस्ट आलाय. आपल्या गोळी इडली सर्व करण्यासाठी तयार आहे. चटपटी शेंगदाण्याची चटणी, नारळाची चटणी, त्यासोबत या इडली खूप छान लागतात. तुम्ही सुद्धा माझ्या या पद्धतीने हा पौष्टिक आणि नेहमीपेक्षा अगदी वेगळा असा गोळी इडलीचा नाश्ता नक्की बनवून पहा. तर मस्त अशा गोळी इडली एन्जॉय करायच्या, घरात सगळ्यांना खूप आवडल्या. तुम्हाला आपली आजची ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. अशाच रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भरपूर नाश्त्याच्या रेसिपींची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, त्यासुद्धा नक्की पहा. परत भेटते अशाच एक खमंग रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.